नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता आपल्या गावाकडे भेटणारे जे आहेत ते जंगलामध्ये, गावातील जंगलामध्ये भेटणारे जे आहेत ते बांबू आहेत. बांबूमध्येच जाळी आहेत, त्या जाळीचे जे नवीन कोंब येतात ते वास्ते आहेत. तर हे जे वास्ते आहेत, हे जे वास्ते आहेत ना, हे अलग आहेत वास्ते, म्हणजेच यांची क्वालिटी जी आहे ना ती अलग आहे. याचा म्हणजे जा प्रजात ती अलग आहे. हे बघा, हे दोन एक एक साईडचे आहेत. हे म्हणजे सगळ्यात जुने जुने आपल्या साईडचे जे आहेत ना वास्ते, ते सगळ्यात जुने आहेत. आणि हे जे आहेत ना हे नवीन आहेत, हे म्हणजे नवीन टाईपचे आहेत. हे यांना जे आहे ना भरपूर वाढ असते. हे जे आहे ना हे कदाचित मिळतात हे, आणि हे जे आहेत हे जुने आहेत. तर आज आपण या वास्त्याची भाजी म्हणजे कसे करायची त्या संदर्भात बघणार आहोत. तर धन्यवाद मित्रांनो, बघूया पुढे. अशा प्रकारे हे जे आहेत आम्ही आता हे साफ केलेले आहेत बांबूचे वास्ते, बांबू वास्ती जे जाळी हे जे आहेत ना, हे कासट वास्ते काय, हे दोन जे आहेत ना इकडचे, हे दोन आहेत, हे कासट आहेत आणि हे जे आहेत ते आपले साधेवाले. तर अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता, हे जे आहे ते आम्ही वास्ते जे आहेत ते आता साफ केलेले आहेत. आता कापतो ते दाखवतो तुम्हाला. तर अशा प्रकारे मित्रांनो हे जे आहेत ते वास्ते आपले कापून झालेले आहेत आणि हे वास्ते जे आहेत आम्ही खारात भरणार आहोत आणि ह्या ज्या vastya आहेत यांची भाजी करणार आहोत. धन्यवाद, thank you.